नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मिक्स भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये 2 चमचे तेल ओतत आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर बरोबर 2 चमचे तेल ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकते, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि इथे मी 2 छोटे कांदे असे बारीक कट करून घेतलेले आहेत, तेही टाकून घेते. आता आपल्याला हे लो टू मीडियम हीटवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा हलकासा सोनेरी होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा धने पावडर घेतलेली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, इथे मी बेडगी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, पाव चमचा कांदा लसूण मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हेही आपण 2 ते 3 मिनिट कमी गॅसवरती परतायचे आहे. याच्यामध्ये जे कोरडे मसाले घातलेले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 2 ते 3 मिनिट सर्व मसाले चांगले परतलेले आहेत. आता मी याच्यामध्ये 1 चिमूटभर हिंग टाकत आहे. हिंग टाकलं म्हणजे भाजी पचायला हलकी जाते आणि याची टेस्टही भाजीमध्ये छान येते. त्यामध्ये इथे मी ताजे मटार घेतलेले आहेत. इथे मी 2 बटाटे कट करून घेतलेले आहेत आणि थोडेसे फ्लावर घेतलेले आहेत. तुम्ही या भाज्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता हे या कढईमध्ये टाकून सर्व मसाले भाज्यांना लावून घ्यायचे आहेत. तर बघू शकता सर्व मसाले भाज्यांना व्यवस्थित लावून घेतलेले आहेत आणि भाज्याही अगदी छान दिसत आहेत. आता मी या भाज्या शिजण्यासाठी साधारणतः 1 ग्लास पाणी ओतत आहे. तर हे गरम केलेलं पाणी आहे, गरमच पाणी ओतायचं आहे, म्हणजे भाज्या Tasty ही होतात आणि लवकर शिजल्या जातात. आता 1 ग्लास पाणी ओतून हेही मिक्स करून घेतलेलं आहे. मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. तर साधारणतः 1 छोटा चमचा मीठ टाकत आहे आणि गॅसची फ्लेम फुल केलेली आहे आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम कमी करणार आहे आणि कमी गॅसवरती या भाज्या शिजवून घेणार आहे. तर याच्यावरती अशा पद्धतीने झाकून ठेवायचं आणि भाज्या चांगल्या शिजवून द्यायच्या आहेत कमी गॅसवरती. 5 ते 7 मिनिटानंतर आता आपण याच्यावरचं झाकण काढून मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण चेक करायचं आहे भाज्या शिजल्या आहेत का. तर इथे मी सुरुवातीला बटाटा घेऊन पाहते शिजला आहे का. तर इथे बघू शकता बटाटा चांगला शिजलेला आहे. त्याचबरोबर हा मटारही घेऊन पाहते.
तर इथे बघू शकता मटारही चांगला शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये पाव चमचा गरम मसाला टाकते. या चमच्याने बरोबर 4 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. तर हा कूट आहे तो एकदम असा बारीक कुटलेला नाही, थोडासा असा जाडसर आहे. आणि हा गरम मसाला आणि शेंगदाण्याचा कूट आहे ना तोही आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता आपली मिक्स भाजी छान तयार झालेली आहे. ते आपली मिक्स भाजी तयार झालेली आहे. इथे आपली मिक्स भाजी छान तयार झालेली आहे. अशी भाजी आपण टिफिनसाठी, ऑफिसच्या डब्यासाठी, शाळेच्या डब्यासाठी देऊ शकतो. खूप छान तयार होते आणि Tasty ही लागते. तर बघू शकता अगदी Tasty अशी तयार झालेली आहे. कमी वेळामध्ये तयार होते. ही मिक्स भाजी आपण चपातीबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो. खूप Tasty लागते. तुम्हाला ही मिक्स भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.